मित्रांनो, जाण्याची इच्छा नाही होते पण जावं लागतं आपल्याला सगळं सोडून. चल सानू, बाय. चल शाडो, बाय.
अरे नको, ही जड नाही घाल.
चला, चाललंय आता घराकडे,
पण आमचं हो, तुमचं मुंबई रावला तरी आपला पंधरा दिवस
चाललंय घरी मुंबई.
हो चला, सव्वा वाजून गेले.
राहू लागा. जावा सांभाळून आपल्या कामाला जावा
ओ
हो
आता.
आठ वीस झाले, चला.
चला. वजन अरे मित्रांनो, निघालोय मुंबईला जायला. अं, थोडासा ट्रेनचा प्रवास दाखवतो तुम्हाला. आणि बोजे बिजे भरपूर येतात आता सगळे. ऐका चल मित्रांनो, हे पण आलेत सोडायला आपल्याला. मित्रांनो, दादाची सगळी जेवढी पण प्राणी आहेत सगळे आपल्याला सोडायला आलेत आणि समोर टायगर, चंपी बस स्टॉपपर्यंत सोडायला येतात. खालून जा की वरून जाऊया. मित्रांनो, ही घोडगे बस आहे, डायरेक्ट आपल्या गावात जाईल घोडग्यामध्ये. आणि वरच्या साईडला गेली की समजा घोडग्यात चालली आहे. आणि वरतून बस आली आहे, ही चालली आहे कुडाळला, घोडग्यामधनं आली आहे. मित्रांनो, कुडाळचा बस डेपो आहे, तुम्ही बघू शकता, खूपच मोठा बस डेपो आहे कुडाळचा. आणि खूप महत्त्वाच्या ठिकाणच्या बस इथून जातात, मालवण वगैरे साईडला, गोव्याला येणारी पण बस इथून जाते.
साडे नको रे, ती जागा बरोबर नाही. मला चांगलं म्हणजे माणूस आहे.
मित्रांनो, परबांच्या रिक्षात बसलो आपण आणि परब आपल्याला स्टेशनला सोडत आहेत. फुल फोनमध्ये बिझी आहेत परब.
हा, पण काय पहिले तर काय डिग्री लावतात मग ती आणूक नाही, डिग्री का लावतो?
मित्रांनो, कुडाळचं रेल्वे स्थानक बघू शकता, खूपच रिनोव्हेशन केलं आहे रेल्वे स्थानकाचं आणि भव्य दिव्य असं रेल्वे स्थानकाचं प्रवेशद्वार बनवलं आहे.
ऐकलं? हा, चल.
आपण सुरुवातीला येताना कणकवलीला उतरलेलो, कारण मँगलोर ट्रेन होती, कणकवलीलाच थांबते. आणि कुडाळचं रेल्वे स्टेशन बघा तुम्ही, खूपच सुंदर परिसर आणि भव्य दिव्य रेल्वे स्टेशन कोकण रेल्वेचं बघू शकता तुम्ही. तुतारी एक्सप्रेस. मित्रांनो, लेट करता करता फायनली मांडवी एक्सप्रेस आलेली आहे कुडाळच्या रेल्वे स्टेशनवरती. आणि बघूया आपण बरोबर डब्याच्या जवळच येतोय का. अभिषेक बिचारा जनरल डब्याने चाललाय, कारण त्याला रिझर्वेशन भेटलं नाही शेवटपर्यंत. मित्रांनो, आर ए सी सीट आहे आपली, बघू शकता, डायरेक्ट विंडो सीट आहे दोघांना पण. चला, फायनली कुडाळ स्टेशन सोडलं.
आजीकडे भाज्या नेहमी ताज्या असतात. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन, ज्याला ओरोस देखील म्हटलं जातं. मित्रांनो, गड नदी आहे कणकवलीची आणि गड नदी क्रॉस केली की पुढे कणकवली रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही बघू शकता अजूनही नदीला थोडंसं पाणी आहे आणि पावसाळ्यामध्ये दुथडी भरून वाहत असते नदी. कणकवली रेल्वे स्थानक आता बघूया. सध्या सीझन थोडा कमी आहे त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. जनरल डबे पण खाली आहेत आणि रिझर्वेशनचे डबे थोडे भरले आहेत. जनरल डब्याने गेल जायला पाहिजे होतं असं वाटतंय मला. बघूया कोण ओळखीचा दिसता काय. कणकवलीत बरेच लोक चढतात ना. मित्रांनो, कणकवली रेल्वे स्टेशनवरनं ट्रेन निघालेली आहे मुंबईच्या दिशेने आणि बरीच लोकं चढली आणि बरीच लोकं उतरली देखील. कणकवली स्टेशन खूप भारी गेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल सुरुवातीच्या. मित्रांनो, क्रॉसिंगला ट्रेन थांबली आहे. Nandgaon road railway station I think. बघूया कोणती एक्सप्रेस क्रॉसला आहे. मित्रांनो, जनशताब्दी आहे क्रॉसिंगला, तुम्ही बघू शकता. ही आपली सकाळची जनशताब्दी आता कणकवलीला पोचते आणि नांदगाव रोड स्टेशन क्रॉस केलं आहे.
मित्रांनो, काय खतरनाक माड आहेत बघू शकता तुम्ही, पूर्ण माडांची बाग आहे. मित्रांनो, हे थोडं झूम करून दाखवतोय, कोणाला माहिती आहे का नक्की काय आहे? मला वाटतं किल्ल्यासारखं आहे आणि नांदगाव रोड क्रॉस केल्यावरती आहे. किल Mumbai Madgaon Tejas superfast express just आपल्याला पास झाली आहे. खतरनाक आहे तेजस. मित्रांनो, सध्या अचिरणे रेल्वे स्टेशनवरती आहे आणि तेजस एक्सप्रेस क्रॉस झाली आहे. जाऊन अभिषेकला भेटून येऊया आपण, पाठच्या डब्यात आहे. गर्दी नाही ना? नाही, बस आराम. विंडो सीट आहे ना? मित्रांनो, अचिरणे रेल्वे स्टेशन आहे कोकण रेल्वेचं, खूपच सुंदर आहे पण स्टेशन. पूर्ण भूक लागली आणि मस्त आता पोळी आणि चटणी खाऊन घेऊया. मस्त आपण चटणी आणलेली वाटून सासूबाईने दिलेली. मित्रांनो, पोळी आहे बघा केवढ्या जाड आहेत, एक खाल्लं तरी पोट भरून जातं ट्रेनमध्ये. मित्रांनो, राजापूर रोड स्टेशन खूपच सुंदर रेल्वे स्टेशन आहे राजापूरचं, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, खाली खूप सुंदर सुंदर घरं आहेत राजापूर रेल्वे स्टेशन क्रॉस केल्यावरती. आणि पावसाळ्यामध्ये तर खूपच भारी वाटतं, नक्की येऊया पावसाळ्यात आपण. मित्रांनो, आजीबाई उतरल्यात आपल्या आडवली रेल्वे स्टेशनला. खूप मेहनत येत आजी, दोन्ही पण आज्या नेहमी असतात मांडवी एक्सप्रेसमध्ये. जस्ट आपण Adavali road railway station cross करत आहोत आणि या ठिकाणी थोडीशी पब्लिक उतरली आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर आहे रेल्वे स्टेशन, एकदम नीट अँड क्लीन. मित्रांनो, पुढे आपल्याला आता मोठे मोठे बोगदे लागतील आणि खोल दऱ्या आणि उंच उंच रेल्वेचे ब्रिज तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा तुम्ही. मित्रांनो, पुन्हा एकदा क्रॉसिंगला ट्रेन थांबली आणि हे रेल्वे स्टेशन आहे, तुम्ही विश्वास नाही ठेवणार पण हे कोकण रेल्वेचं रेल्वे स्टेशन आहे, निवसर रेल्वे स्टेशन. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर आणि ग्रीनरीनी नटलेलं असं रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, खोल दरी बघा आणि काय थरार असेल तुम्ही विचार करा डोअरला बसण्याचा, खतरनाक एकदम. मित्रांनो, कधी कधी विचार पडतो की हा पनवेल ब्रिज बनवला कसा काय असेल कोकण रेल्वेवरती. खतरनाक इंजिनिअरिंग केली आणि सर्वात मोठा रेल्वेचा पूल आहे हा कोकण रेल्वेचा पनवेल ब्रिज.
मित्रांनो, अजून एक उंच पूल आणि खाली खोल दरी तुम्ही बघू शकता आणि रस्ता पण गेला खालून. ते दृश्य टिपताना खरंच मजा पण येते आणि भीती पण वाटते. मित्रांनो, या ब्रिजच्या खाली बघितलं की एकदम खोलच खोल दरी दिसते आणि पूर्ण झाडांची लेअर आहे आणि माहीत नाही खाली किती मोठं जंगल असू शकतं. मित्रांनो, जस्ट ट्रेन पोचली आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती. आता इथे बऱ्याच वेळ थांबेल आणि मग इथून पुढून डिपार्चर आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशन सदानकदा भरलेलं असतं. रेल्वे स्टेशन खूपच प्रवासी या रेल्वे स्टेशनवरती उतरतात आणि चढतात देखील आणि नेहमी गजबजलेलं रेल्वे स्टेशन असतं रत्नागिरी आणि मला खूप आवडतं. स्वच्छ आहे रेल्वे स्टेशन खूप.
मडगांव से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली एक शून्य एक शून्य चार मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस।
मित्रांनो, जस्ट डिपार्चर झालं आहे आपलं रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरनं. तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर रेल्वे स्टेशन आहे रत्नागिरी. आणि आता आपण पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने वळत आहोत. मित्रांनो, हा वाला पॅच बघा किती मस्त आहे. रत्नागिरी सोडल्या सोडल्या एक ट्रेन थोडी वरती आहे आणि आपली ट्रेन खाली आहे थोडीशी. थोडा स्पेस तुम्हाला दिसत असेल, बऱ्यापैकी स्पेस आहे. मित्रांनो, कोकण रेल्वेचं भोके रेल्वे स्टेशन आहे आणि पुढे आपल्याला भोके सेतू पण लागेल, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता करबुडे बोगदा लागेल आपल्याला, एशिया खंडातला सर्वात नंबर वनचा रेल्वेवरचा बोगदा. तुम्ही बघू शकता, खूपच लांब बोगदा आहे. आता ट्रेन आपली लवकरच एंटर होईल बोगद्यामध्ये.
मित्रांनो, लांब बोगदा होता आणि लांब पल्ल्याची नदी बघा, खतरनाक व्ह्यू एकदम. नदीच्या बाजूचा तुम्ही मोकळा स्पेस बघा, खूपच सुंदर आणि ग्रीनरीनी नटलेलं असं हे ठिकाण आहे. छान वाटतं एकदम. आणि विंडो सीट भेटली की नजारेच नजारे असतात, त्यामुळे नेहमी रिझर्वेशन करताना विंडो सीटचं करा शक्यतो. मित्रांनो, उक्षी रेल्वे स्टेशन आहे. आता सध्या सुकलं आहे पूर्ण. आता पावसाळ्यामध्ये या रेल्वे स्टेशनचं सौंदर्य काय असतं हे तुम्ही नेटवरती जाऊन सर्च करू शकता. खूपच सुंदर रेल्वे स्टेशन आहे. कोंड आंबेड सेतू लागेल आपल्याला आता. मित्रांनो, संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशनला आपली दुपारी मांडवी एक्सप्रेस आलेली आहे आणि या साईडला अजून कोणती तरी ट्रेन थांबली आहे. तुम्ही बघू शकता संगमेश्वर रोड. मित्रांनो, पोरबंदर कोचुवेली रोड अशी ट्रेन आहे आणि त्या साईडला जाणारी ट्रेन आहे ही. तुम्ही बघू शकता. इलेक्ट्रिफिकेशन झाल्यापासून खूपच कोकण रेल्वेमध्ये चेंजेस आणलेत, सगळे लोकोमोटिव्ह बदललेत. आणि हे बघा Sangameshwar road railway station, Konkan रेल्वेचं खूपच महत्त्वाचं ठिकाण आहे आणि ऐतिहासिक देखील हे ठिकाण आहे संगमेश्वर रोड. ट्रेन आपली निघाली आहे संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशनवरनं. हळूहळू पुढे पुढे जात आहोत आपण मुंबईच्या दिशेने. कंटाळा तर आलाय आपल्याला जायचा, पण जावं लागतंय. खूप दिवस एन्जॉय केला गावामध्ये. संगमेश्वर रोडवरनं डिपार्चर झालाय. आणि हा रस्ता बघा, रेल्वे स्टेशनला येणारा रस्ता आहे, मोकळा वाटतोय पूर्ण. मित्रांनो, झाड बघा काय खतरनाक होतं, पूर्ण घनदाट. हा पण नजारा चांगला आहे संगमेश्वर रोड क्रॉस केल्यानंतरचा. पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतो हा पण नजारा.
मांडवी एक्सप्रेसमधली कॉफी आणि हे सुंदर कोकणातले नजारे. मित्रांनो, Aravali road railway station cross करत आहोत आपण. तुफान वेगाने मांडवी एक्सप्रेस चाललेली आहे. मित्रांनो, आता गड सेतू येईल. गड सेतू हा पण खूप उंच सेतू आहे, तुम्ही बघू शकता. असुर्डे सेतू. मित्रांनो, खालची घरं बघा किती सुंदर आहेत आणि पावसाळ्यामध्ये दृश्य खूपच सुंदर. फुल टी सी फिरतात मांडवीमध्ये.
टाइमपास भेल उलाडी.
मित्रांनो, कामथे रेल्वे स्टेशन आहे, खूपच सुंदर स्टेशन आहे. कोण कोण कामथेमधले कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, मस्त काकड्या आहेत, मस्त काकडी खाऊन घेऊया. चिपळूण इला चिपळूण, इतक्या बिल्डिंगी आणि सुंदर शहर चिपळूण तुम्ही बघू शकता. चिपळूण शहर पण आता खूप डेव्हलप झालं आहे. चिपळूण शहरामध्ये आपण एंट्री मारलेली आहे. मित्रांनो, कळंबस्ते सेतू आहे नदीवरचा. मित्रांनो, वाशिष्ठी पूल आहे चिपळूणमधला आणि याच्या पुढे चिपळूण स्टेशन. सुंदर नदीचा प्रवाह आहे, तुम्ही बघू शकता. फायनली चिपळूण रेल्वे स्टेशनवरती आपलं स्वागत आहे आणि ट्रेन जस्ट पोचली आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला. आता बघूया उतरून आपण. खाली उतरूया जरा. चिपळूण रेल्वे स्टेशन बघा तुम्ही, खूपच सुंदर आणि महत्त्वाचं रेल्वे स्टेशन आहे कोकण रेल्वेचं आणि खूप पब्लिक चढ उतार करत असते या रेल्वे स्टेशनवरनं. मित्रांनो, चिपळूण स्टेशनला तुम्हाला खाण्यापिण्याची कोणतीच कमी नाही आहे. या ठिकाणी बरेच फूड स्टॉल, पाण्याच्या बॉटल आणि वडापाववाले खूप असतात. नॅचरल फूड जास्त घेत जा, केळी वगैरे पण खूप असतात बसलेले. जस्ट चिपळूण क्रॉस केला आहे.
मित्रांनो, भोस्ते सेतू आहे आणि असे छोटे मोठे सेतू लागत राहतात आपल्याला. काय काय खूप मोठे मोठे सेतू आहेत. आणि मंदिर बघा खूप सुंदर आहे. खेड रेल्वे स्टेशन आलंय. खेड खेडला पण बरीच पब्लिक चढते आणि बरीच पब्लिक उतरते. खेडचे कोण कोण आहेत कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. खेडचे आपले भरपूर मित्र आहेत, कोण बघत असेल तर कमेंट करा रे. मित्रांनो, गेल्या वर्षी खूप कोकण रेल्वेच्या स्टेशनमध्ये सुधारणा आणली आहे, जबरदस्त स्टेशन केलेत. तसंच थोडं कोकण रेल्वेकडे लक्ष दिलं तर खूप आभार होतील कोकण रेल्वे प्रशासनाचे. पी तू कॉफी पिते. मित्रांनो, हे दिवाण खवटी रेल्वे स्टेशन आहे आणि हाईट खूप छोटी आहे रेल्वे स्टेशनची, पण खूपच सुंदर आणि निसर्गरम्य रेल्वे स्टेशन. चारी साईडचा तुम्ही नजारा बघू शकता रेल्वे स्टेशनचा. छान परिसर आहे आजूबाजूचा. आता उतरतात लोक दिवा ट्रेनमध्ये असं बसून उतरायला लागतं. मित्रांनो, विन्हेरे रेल्वे स्टेशन क्रॉस करत आहोत आपण. मित्रांनो, संध्याकाळ होत चालली आहे. तुम्ही संध्याकाळचा तुम्ही नजारा बघू शकता आणि खूप वेळ आपला मोबाईल चालू आहे. शेवटचा आपण दासगावचा सीन घेणार आहोत आणि त्याच्यानंतरच मोबाईल ठेवून देऊया आपण. थोडा वेळ मी पण पडेन आता. मित्रांनो, हेच दासगाव आणि याच्या शूटिंगसाठीच आपण थांबलेलो लास्टपर्यंत. खूपच सुंदर गाव आहे. मित्रांनो, हे सर्व सावित्री नदीचं खोरं आहे, तुम्ही बघू शकता. खूपच मोठी सावित्री नदी आहे महाडची. आणि हळूहळू आपण पनवेलच्या दिशेने वळत आहोत. थोड्याच वेळात आता आपण मोबाईल ठेवणार आहोत आणि ऑलमोस्ट खूप शूटिंग झाली आपली करून आणि जवळजवळ आपला प्रवास संपत चालला आहे. आपण थोड्याच वेळात मुंबईला पोहोचणार आहोत. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल, कोकण सिरीज बघितल्याबद्दल. आणि हे वीर रेल्वे स्टेशन आहे कोकण रेल्वेचं, हे पण खूप सुंदर रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पावसाळ्यामध्ये खूप छान असतं वीर रेल्वे स्टेशन.
मित्रांनो, ट्रेन कुडाळला यायला थोडी लेट झाली होती, पण नंतर बराच टप्पा ट्रेननी गाठला फास्ट एकदम आणि जास्त क्रॉसिंग पण नव्हती. चला आपण आता मोबाईल ठेवूया आणि मी पण थोडा वेळ झोपतो आता. डायरेक्ट आपण मुंबईला उतरू. आणि thank you Konkan series पूर्ण बघितल्याबद्दल. पुन्हा एकदा अशीच आपली सिरीज येईल आणि नवीन नवीन व्हिडिओ आपले येत राहतील. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय.